येथे माऊली शूज दुकानाचे भव्य उद्घाटन झाले. दिनांक 31 जुलै 2025 रोजी माऊली शूज या दुकानाचे उद्घाटन कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष श्री शरद बिरामणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी दुकानाचे मालक अजय रांजणे यांनी शाळकरी मुले व पालकांसाठी खास सवलतीत सर्व प्रकारचे पादत्राणे उपलब्ध करून देण्याचा संकल्प व्यक्त केला. उत्तम सेवा हेच आमचे कर्तव्य आहे अशी आमची ठाम भूमिका असून आपण आम्हाला सेवा करण्याची संधी नेहमीच द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व आप्तस्वकीय मित्रमंडळी व नागरिकांचे मनपूर्वक आभार मालक अजय रांजणे यांनी मानले. त्याचप्रमाणे रणजित रांजणे यांनी उपस्थित सर्वांना मिष्टान व अल्पोपहार देऊन आपली कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रघुनाथ भालेघरे, संतोष गोळे, संदीप गोळे, विवेक कुंभार, विनोद फारंडे, विकास शिर्के, अजिंक्य तरडे, विशाल तरडे, अजिंक्य इंगुळकर, जाधव सर इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते.
रामकृष्ण हरी माऊली. आज माझ्या दुकानाच्या ओपनिंगसाठी माननीय शरद बिरामणे साहेब तसेच भालेगरे साहेब आले. त्यांनी माझ्या दुकानाचं ओपनिंग केलं. फार आनंद झाला मला. आपल्याकडे स्पार्क असेल, कॅम्पस असेल किंवा पॅरागॉनचा असेल, वाकरूचा माल असेल, शाळेचाही आपल्याकडे आणि शाळेसाठी आपण स्पेशली शाळेच्या याच्यासाठी मुलांसाठी 5%, 10% आपण डिस्काउंट ठेवतो. तर आपल्या दुकानाला एकदा येऊन व्हिजिट द्यावी. आपलं हे दुकान आहे हॉलिक्रॉस शाळेच्या बाजूला, नांदिवलीमध्ये आहे.